आज आम्ही जळगाव शहरातील राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रात कार्यरत असलेले संपूर्ण प्रतिनिधी मान्य जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान आणि माननीय केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना एक निवेदन दिलेलं, एक तक्रार अर्ज दिलेला आहे. नुकतंच त्यांनी जे अल्पसंख्याक मंत्रालयाच्या मार्फत हज कमिटी ऑफ इंडियाच्या सौजन्याने आमचे या ठिकाणी RCA म्हणजे रेसिडेन्शियल कोचिंग अकॅडमी सुरू होती. त्याच्या माध्यमाने IAS IPS विद्यार्थी तयार होत होते. त्या विद्यार्थ्यांची इन्स्टिट्यूट जी 15 वर्षापासून सुरू होती, ज्याला दरवर्षी 4 ते 5 मुस्लिम तरुण तरुणी हे IAS IPS होत होत्या, ती योजना त्यांनी 15 दिवसापूर्वी अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता बंद करण्यात केलेली आहे. त्या योजनेमुळे हजारो मुस्लिम तरुणा तरुणींचा फायदा होत होता. त्यांना 100% अनुदान जे शासन देत होतं त्याच्यातून त्यांना ते प्रशिक्षण मिळत होतं. अशी घटना भारतात घडल्यामुळे अल्पसंख्याक समाज जो आम्ही या ठिकाणी सांगतो, आमचे पंतप्रधान सांगतात की सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास, तर कुठे आमचा विश्वास संपादन करताय, कुठे आमचा विकास साधू इच्छित आहे, कुठे आम्हाला ते बरोबर घेत आहे, हाच प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आज आम्ही संपूर्ण जळगाववासी त्या बंद केलेल्या कृत्याचा निषेध करतो आणि विनंती करतो की केंद्र शासनाने ती योजना परत सुरू करावी, अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल. त्याचसोबत केंद्र शासनाने 5,000 कोटी रुपयाच्या आमच्या बजेटमधून 1,500 कोटीचे बजेट कमी केले. ज्या बजेट कमी झाल्यामुळे आमच्या 5 योजना ज्या होत्या, नई उडान, पढाव योजना, कौशल्य योजना, मौलाना आझाद फाउंडेशन या योजनासुद्धा त्यांनी बंद केलेल्या आहे. त्यामुळे मुस्लिम समाज खास करून आपल्या ज्या कायदेशीर बाबी त्यांना मिळत होत्या त्याच्यापासून वंचित झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा विकास 100% खुंटेल. त्या बाबीचा त्यांनी विचार करावा. मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी त्यांनी योग्य ते पावले उचलावीत आणि आम्हाला न्याय द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे. अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.